Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
शहरात पर्यावरण संतुलन ठेवण्यासाठी अर्बन फॉरेस्ट प्रकल्प महत्त्वाचे असल्याचं मत पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी व्यक्त केले. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त बुधवार दिनांक पाच रोजी आकुर्डी, पिंपरी चिंचवड, पुणे इथे पाचशे रोपांची लागवड करण्यात आली. इथे सेट्रीज संस्थेने के एस बी कंपनी आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मदतीने अर्बन फॉरेस्ट तयार करण्यासाठी एक एकर जागेवर स्थानिक जातींची आठ हजार रोपे लावण्याचं नियोजन केलं आहे. या वृक्ष लागवडवेळी महापालिका आयुक्त शेखर सिंह बोलत होते. अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे, उपायुक्त रविकिरण घोडके, उद्यान अधीक्षक राजेश वसावे, के एस बी कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर राजीव जैन, देवराई फाउंडेशनचे धनंजय शेडबाळे, सेंट्रीज संस्थेचे महाराष्ट्र समन्वयक चैतन्य जोशी आणि ऑक्सिजन पार्क रेसिडेन्शियल असोसिएशनचे विजय नाईक, सेंट्रीज संस्थेचे पुणे विभागाचे प्रमुख पंकज घाडगे, गणेश माने, विपुल हजारे आदींची यावेळी उपस्थिती होती. या उपक्रमात के एस बी टीम, महानगरपालिका, सेट्रीज संस्था, ऑक्सिजन पार्क रेसिडेन्शियल असोसिएशन आदींचा सहभाग होता. या प्रसंगी बोलताना आयुक्त शेखर सिंह म्हणाले की शहराच्या संतुलित पर्यावरणासाठी यांसारखे अर्बन फॉरेस्ट प्रकल्प राबवण्यात येतील. यामुळे भविष्यामध्ये शहरामधील प्रदूषण कमी करून वायूची गुणवत्ता वाढण्यास मदत होईल. सेंट्रीज संस्था शास्त्रीय पद्धतीने उत्तम प्रकारे फॉरेस्ट तयार करते आणि त्याचेच अनुकरण महानगरपालिका वृक्षारोपणावेळी करेल, असंही शेखर सिंह यावेळी म्हणाले. आबा लाड यांनी प्रास्ताविक केले. चैतन्य जोशी यांनी महानगरपालिकेने या प्रकारे क्षेत्र उपलब्ध करून देण्यासाठी आणि के एस बी कंपनीला आर्थिक सहाय्य करण्यास आवाहन केले. Doctor Vinod Khade, Lokrashtra news, Pimpri Chinchwad, Pune.
The hour. We can't just depend on K rural एरियामध्येच plantation होणार. अर्बन एरियामध्ये ते आपलं रोड साईड प्लांटेशन असो, काही गार्डन असो किंवा अदरवाईज बायोडायव्हर्सिटी पार्क असो. I think Talawade would for us would be another this thing that we can give as a gift to the city. जसं आपलं दुर्गादेवी टेकडी आज रोजी आहे, तसंच पुढचे दहा पंधरा वर्षामध्ये डेफिनेटली तलवडे बायोडायव्हर्सिटी पार्क त्या लेवलच्या त्या मानाने डेफिनेटली डेव्हलप होणार आहे आणि असाच इतर पण आपल्याला अजून स्कोप भरपूर आहे.